अ, जय महाराष्ट्र. आपण आलो होतो आज मलकपेठ हैदराबाद येथे कांदा घेऊन आलतो. तिथं आल्यानंतर आपल्या तावशीगडचे काही शेतकरी आले होते, त्यांचा कांदा गेला आहे. आता त्यांचा कांदा कसा गेला आहे, त्यांना म्हणजे काय भाव लागला, कांद्याला खर्च किती झाला, हे त्यांच्याच तोंडून तुम्हाला ऐकू घालतो. नमस्कार बाय, कुठलं तुम्ही?
नमस्कार. तावशीगड, गंगाधर काशीनाथ मिटकरी.
अ, किती एकर कांदा होता तुमचा?
एक एकर.
आणि त्याला काय भाव काय लागला?
भाव लागला पंधरा रुपये, आठ रुपये, चार रुपये, तेरा रुपये.
हां. आणि टोटल किती पॅकेट कांदा आणला होता तुम्ही?
एकशे दहा पाकेट आणलेला होता.
एकशे दहा पाकिट.
हं.
अं, त्यासाठी तुम्हाला म्हणजे टोटल बियाण्याचा वगैरे खर्च कसा कसा आला जरा डिटेलमध्ये सांगा बरं मला.
अं, आम्ही रोप आणलं होतं दहा हजाराचं.
हां.
अं, लावायला गेली एक दहा हजार रुपये.
हां.
अं, परत खताचे दोन डोस केले, आठ हजार रुपये गेले.
हं.
फवारण्या झाल्या पाच, त्याला एक सात आठ हजार रुपये खर्च आला पूर्णच.
हां. टोटल एक चार पाच फवारण्याला.
हां, पाच फवारण्या.
हां.
कारण की अं, पावसाळी कांदा असल्यामुळे रोगाचं प्रमाण जास्त होतं.
हां.
हं.
मग अं, असा टोटल मिळून खर्च किती झाला तुमचा?
टोटल खर्च आमचा त्रेसष्ट हजार रुपये खर्च आहे.
त्रेसष्ट हजार.
हो.
आणि तुमच्या कांद्याची टोटल पट्टी किती आली?
अठ्ठावन्न हजार रुपये, अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये.
जरा मला पट्टी दाखवा बरं. आता त्यांची पट्टी अठ्ठावन्न हजार म्हणाला आले म्हणाल ती, त्यांची पट्टी बघू आपण किती आले.
आठ हजार चारशे एकोणपन्नास तेहतीस कट्ट्याला आलेत आणि सत्याहत्तर कट्ट्याला पन्नास हजार अठ्ठेचाळीस रुपये आले.
हां. हां.
ही बघा पट्टी.
ही पट्टी आहे त्यांची. टोटल अठ्ठावन्न हजार रुपये दिसते. टोटल सत्याहत्तर बॅग कांदा निघाला
हां, दुसरे एक पेज काढा तेहतीसचं.
आहे. इथं तेहतीस बॅग, इथं अकरा हजार, म्हणजे इथं साडे अकरा हजार आणि इथं अठ्ठावन्न, म्हणजे असं टोटल
हां, आठ हजार, आठ हजार, अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये आले.
मग लॉस किती आहे तुमचा?
लॉस काय पाच दहा हजार रुपये आणि आमची मेहनत पूर्ण वाया गेली आहे.
मग काय तुम हां, मग आता परत कांदा करणार का?
खर्च खर्च पण निघाला नाही. हं. शेतकऱ्याला आशा असते, करावंच लागतं. ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी तर भाव लागेल म्हणून करणारच शेतकरी.
हां. काका, तुमचं मग लय तुम्ही आक्रोश दाखवाल, तर तुमचं काय झालं? म्हणजे किती खर्च झालता आणि पट्टी किती आली तुमची?
चाळीस
चाळीस हजार आले.
चाळीस हजार पट्टी एक एकर कांद्याची.
हां, एक एकर.
कांद्याचं म्हणजे किती अं, कांदा निघालता टोटल?
कांदा निघाला साठ बॅग.
साठ बॅग. मग तुमच्या इकडं उत्पन्न बी कमी निघाले की हो. उत्पन्न जर जास्त असेल तर परवडतंय म्हणते ते कांदा. आता एका एकरमध्ये शंभर दोनशे बॅग जर कांदा निघत असेल तर क्वांटिटी वाढल्यावर उत्पन्न वाढते की.
पावसानं वाहून गेलाय काय?
हां, पावसामुळं हे झालं का?
हां.
तुमचा खर्च किती झाला होता?
चाळीस.
खर्च पन्नास हजार रुपये खर्च आहे.
आणि चाळीस हजार उत्पन्न, दहा हजार लॉस.
हां, दहा हजार लॉस.
अवघड आहे की मग.
मग तुम्हाला काय वाटतंय, सरकारनं काय हमी भाव द्यावा वाटतंय कांद्याला?
सरकारनं आम्ही भाव द्यावं, शेतकऱ्याकडे बघावं.
हम्म. ठीक आहे.
हं.